तर पोट्ट्याहो, आज संध्याकाळी आपण गेलो होतो जेवायला डायरेक्ट विमानामध्ये. विमानामध्ये म्हणजे खेड शिवापूरला एक विमान आणलेलं आहे लोकांनी. तिथं आहे जेवण भेटते मस्त. आणि हे बघा, त्याचं आहे रिसेप्शन. रिसेप्शनलाच लिहिलेलं होतं ब्राऊन स्टोन विमान. कसं आहे मग हे? आतमध्ये गेल्याच्या नंतर पहिल्या याच्यात होतं खाली गार्डनिंग बिर्डनिंग केलेलं होतं आणि सेकंड पार्ट होता म्हणजे फर्स्ट फ्लोअरला, तिथनं असं दिसत होतं विमान. आणि इथं होती एअर होस्टेल. एअर होस्टेलच्या तिथं आपण गेलो आतमध्ये. आतमध्ये गेल्यावर आपल्याला दिलेलं टेबलवरती पाण्याची बॉटल. पाण्याची बॉटल घेतल्यानंतर हे बघा विमान कसं दिसतंय आतमध्ये. तुम्ही पण व्हिजिट करा बरं का, मस्त आहे. इथलं जेवण पण भारी आहे. हे बघा, मेनू कार्डवरचे फोटो बघूनच मी हे झालेलो. आणि हे बघा, विमानाच्या खिडकीतनं कसं दिसतंय बाहेर. हे विमानाच्या खिडकीतनं बघितल्यावर असं झंकी फंकी खरंच वाटत होतं विमानात बसलो. आणि त्यानंतर जेवण झाल्यावर बाहेर आलो आणि बाहेर येताना एक्झिट डोअरमधनं बघितलेलं, असा भारी व्ह्यू दिसत होता की नादच खोळा. हे बघा, टावर कसे दिसत होते. लाईटिंगचे टावर एकदम भारी बनवलेले होते. आणि संपूर्ण विमान बघा, खरंच त्यांनी विमानच बनवलेलं होतं. त्यामध्ये सगळं होतं आतमध्ये. आणि तिथं आतमध्ये पान स्टॉल पण होतं. तिथं आपण एक पान खाल्लेलं. पान खाल्ल्यानंतर समोरचा व्ह्यू बघा कसलं भारी दिसत होतं. सगळं लहान मुलांसाठी तर खूप एन्जॉयमेंटसारखं होतं, एकदम भारी. आणि इथं स्टॉल पण होते, लहान मुलांची खेळणे पिऊन होते आणि कोकण मेवा पण होता. आणि तिथं पान स्टॉल आणि आईस्क्रीम या सगळ्या गोष्टी होत्या. आणि हे बघा, इलेक्ट्रिक गार्डन होतं. सगळं हे बाहेरनं आणलेली वस्तू, त्यातनं सगळं लाईटिंग बिटिंग केलेली, एकदम भारी दिसत होतं. हे बघा मधमाशी, किती भारी फोटो दिसतोय तिचा. आणि हे बघा जिराफ. जिराफ पण एक नंबर बनवलेला त्यांनी. आणि आपण त्यानंतर बघितलेलं हत्ती. हत्तीचे कानं हलत होते. तिथं जाऊन बघितलेलं तर खरंच हलत होती. आणि हे बघा, इंजिन इंजिन असते ना विमानाचं इंजिन, ते इंजिन होतं ते. आणि हे बघा, लहान मुलांसाठी एक नंबर असा व्ह्यू बनवलेला होता त्यांनी. आणि हा बघा, पायलट जे असते ना, पायलट बोंबलत फिरत होते इकडे इकडे. त्याच्यानंतर मी जेवण केलं, निघून आलो बाबा. कुठं ना.